रब्बी सीझनसाठी हरभरा आणि गहू हे फार महत्वाचे पीक आहेत आणि त्या अनुषंगाने आज आपण हरभरा पिकाबद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, हरभरा पिकामध्ये पहिली जी फवारणी आहे ती आणि दुसरी फवारणी खूप महत्वाच्या असतात. त्याचं कारण आपण समोर मांडणारच आहे, परंतु सुरुवातीपासूनच आपण जर व्यवस्थित व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. मित्रांनो, आपल्याला फक्त पिकाचा सर्वांगीण विकास करायचा नाही आहे, तर यामध्ये कीड व्यवस्थापन, यामध्ये रोग व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे हे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो नमस्कार, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी खूप महत्वाची असते. आता पहिली फवारणी महत्वाची असण्याचं कारण असं, जर वातावरणामध्ये जर बदल झाला तर त्याचा प्रादुर्भाव आपल्याला हरभरा पिकावरती लगेच होताना दिसतं. जसं की समजा ढगाळ वातावरण जर झालंच तर त्यावेळेस आपल्याला आळीचा प्रादुर्भाव आणि हरभरा पीक मरताना आपल्याला दिसतं. तर आळी आणि हरभरा मर ह्या दोन्ही गोष्टीवरती मात आपल्याला एका फवारणीमध्ये करता येते. हरभरा पिकामध्ये आपल्याला चांगली वाढ पाहिजे आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये मर झाली नाही पाहिजे, फुटवा चांगला निघाला पाहिजे, यासाठी आपल्याला पहिली फवारणी महत्वाची आहे मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला इनोवासिल या नावाचा घटक, जे की जैविक आणि अजैविक ताण हरभरा पिकाचं कमी करतं, त्यामुळे जे झाडाची रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढीसाठी काम होतं मित्रांनो. सोबतच प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढून रोगप्रतिकार शक्ती वाढल्यामुळे झाडाची सशक्त आणि जोमदार वाढीसाठी मदत होणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला सीलाइट या नावाचा घटक घ्यायचा मित्रांनो. आता हा जो सीलाइट आहे यामध्ये सायटोकायनाइन बेस असल्यामुळे चांगला फुटवा, चांगली वाढ आणि काळोखी असेल हे सुद्धा वाढणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक कीटकनाशक टाकायचं आहे आणि ते कीटकनाशक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला प्रोक्लेम इमामेक्टिन बेन्झोएट पाच पर्सेंटेज हे जे आहे हे आपल्याला दहा ग्राम प्रतिपंप या पद्धतीनं घेऊन फवारणी करायचं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला एक बुरशीनाशक, जर समजा वातावरण बदलत असेल किंवा बदलत नसेल या दोन्ही परिस्थितीमध्ये जे की आपल्या हरभरा पिकाची मर होऊ नये यासाठी घ्यायचं आहे. मी तुम्हाला येथे दोन बुरशीनाशक शिफारस करत आहे. त्यामध्ये रोको थायफोनेट मिथाईल सत्तर टक्के हा कंटेंट घ्यायचा आहे, ज्यामुळे हा आंतरप्रवाही घटक असल्यामुळे याच्यामुळे सुद्धा आपली मर थांबणार आहे. हे प्रतिपंप पंचवीस ते तीस ग्राम घ्यायचं आहे किंवा आपल्याला रिडोमिल गोल्ड तर रिडोमिल गोल्ड जे आहे याचं सुद्धा प्रमाण पंचवीस ते तीस ग्राम आपल्याला प्रतिपंप घेऊन आपल्या पिकावरती हे जे चार मॉलिक्यूल मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्यामध्ये एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक पोषक अशा तीनही घटकांचा समावेश आहे. त्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने फुटवा मिळण्यासाठी आपल्याला जी दुसरी फवारणी घ्यायची आहे ती फवारणी तुमची राहणार आहे मित्रांनो पिके मोरची, ज्यामुळे तुमच्या पिकाला फुटवा, पांढऱ्या मुळांची संख्या आणि जोमदार वाढीसाठी याचा फायदा होणार आहे मित्रांनो. खऱ्या अर्थाने जर बघितलं, जे काही हरभरा पीक आहे त्याचा खुडा करतो तर त्याचा हेतू काय आहे की जास्तीत जास्त फुटवा मिळण्यासाठी. आपलं जे झाड आहे नुसतं पळत जर असेल तर त्यामुळे आपल्याला फुटवा आणि चांगल्या पद्धतीने जो घेर असतो झाडाचा ते भेटत नसतो, त्यामुळे आपल्याला ते खुडायचं असतं मित्रांनो. तर पिकेमोर मारल्यानंतर नैसर्गिकरित्या त्या झाडाची जी काही वाढ आहे ती मापात राहते मित्रांनो, त्यामुळे आपल्याला फुटवा जे आहे ते चांगल्या पद्धतीने मिळतं. त्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक जे आहे ते अँट्राकॉल घ्यायचं आहे. पिकेमोर जे आहे त्याचं प्रमाण आपल्याला चाळीस ते पन्नास ग्राम प्रति पंप घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अँट्राकॉल घ्यायचं आहे ज्याचं प्रमाण चाळीस ग्राम प्रति पंप, आणि यासोबतच एक कीटकनाशक म्हणून आपल्याला कोराजन घ्यायचं आहे मित्रांनो, त्याचं प्रमाण आठ ते दहा एम एल प्रति पंप. अशा दोन फवारणी केल्यानंतर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने फुटवा, वाढ, काळोखी, रोगप्रतिकार शक्ती अशा संपूर्ण जे विकास आहे झाडाचा ते होताना दिसणार आहे आणि त्याचा फायदा आपल्याला खरंच आपल्या उत्पादनामध्ये होणार आहे. तर त्यासाठी ह्या दोन प्रमुख फवारण्या ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या हरभरा पिकावरती घ्यायच्या आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.